आमदार विजयकुमार देशमुख यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने सोलापूर शहरालगतच दहिटणे येथे राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुले उभी केली असून या घरकुलांचे हस्तांतरण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या रविवारी दिनांक 17 ऑगस्ट रोजी होणार आहे. यावेळी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्प व क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण संस्था यांचे संयुक्तरित्या हस्तांतरण कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्प गट नंबर 92-2, बक्षी हिप्परगा रोड, दाळमिल समोर, दहिटणे, सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहावेत असे आवाहन राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सह संस्था मर्यादित दहिटणेचे मुख्य प्रवर्तक आमदार विजयकुमार देशमुख, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सह संस्थेचे सुरेश रेवप्पा बिराजदार, सचिव अण्णाराव महादेव कानडे यांनी केले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर शहरातील गोरगरीब जनतेला हक्काचं घर मिळावं याकरिता आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वप्न पाहिलेलं आज ते सत्यात उतरत आहे. दहिटणे भागात 5000 घरांची निर्मिती आमदार विजयकुमार देशमुख हे करीत आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यातील 1200 घरांचे हस्तांतरण दिनांक 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.